नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
येवला हादरलं! आमेना नगरात पोलिसांची धडक, लाखोंचा MD drugs व कुत्ता गोळ्या जप्त, आरोपी फरार. येवला शहरातील आमेना नगरात ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली येवला पोलिसांनी आज पहाटे टाकलेल्या धडक छाप्यामुळे गुन्हेगारी जगतात मोठी खळबळ उडाली आहे. या कारवाईत लाखोंच्या किमतीचा MD drug आणि मोठ्या प्रमाणात कुत्ता गोळ्यांचा साठा पोलिसांच्या हाती लागला आहे. विशेष म्हणजे पोलिसांची कारवाई सुरू होताच मुख्य आरोपींनी पळ काढून फरार झाले. त्यांचा शोध घेण्यासाठी आता पोलिसांनी मोठे जाळे उभे केले असून लवकरच आरोपी गजाआड होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जप्त झालेला अंमली पदार्थ व शस्त्रसाठा येवला शहरासाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आखलेली ही कारवाई यशस्वी ठरली असली तरी फरार आरोपींमुळे अजूनही नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांनी स्पष्ट केलं आहे की अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांना आणि समाजात विष पसरवणाऱ्यांना कुठलीही सूट दिली जाणार नाही. प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
बरोबर आहे. काल येवला शहरामध्ये नाशिक ग्रामीण SP साहेब, ॲडिशनल SP साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि येवला शहर पोलीस स्टेशन यांनी कंबाईनली एक रेड केलेली आहे. त्याच्यामध्ये नशिले पदार्थाच्या विरोधामध्ये कारवाई आहे. त्याच्यात तीन चार प्रकारचे वेगवेगळे सबस्टन्स मिळालेले. एक MD सारखा असलेला पांढरी पावडर जी असते ती, त्याच्यानंतर ब्राऊन शुगर, त्याच्यानंतर एक सिरप असतं ज्याच्याने नशा येते ते, आणि एक कुत्ता गोली म्हणतात मालेगावच्या भाषेमध्ये. तर अशा चार प्रकारचे ड्रग्ज वेगवेगळे मिळालेले आहेत आणि त्याच आरोपीच्या दुसऱ्या भावाच्या घरामधून सुद्धा गुटख्याच्या पुड्या मिळालेल्या आहेत. असा टोटल साधारण 4.5-5 लाखाची ती रेड झालेली आहे. त्याच्यामध्ये फॉरेन्सिकची जी टीम असते, ती व्हॅन वगैरे असते, त्यांनी घटनास्थळी येऊन ती पूर्णपणे कारवाई केलेली आहे आणि याच्यामध्ये जे आरोपी फरार आहे त्यांचं शोधकार्य पूर्ण रात्रभर चालू होतं. पुढे सुद्धा ते काम चालूच राहील आणि ह्याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी सम्मिलित असतील, सामील असतील, त्या सर्व आरोपींच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करण्यात येईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.